मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर सोलापूरहून येणाऱ्या आणि जाणाऱ्या फ्लाय 91 विमानासाठी स्लॉट निश्चित करण्यात आलेला आहे. या स्लॉटच्या आधारावर सोलापूरमधून नागरी विमानसेवा सुरू होण्याची शक्यता आहे. मात्र विमानसेवा लवकर सुरू झाली नाही तर हा महत्त्वाचा स्लॉट दुसऱ्या विमान कंपनीला दिला जाण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. सोलापूर नागरी विमानसेवा सुरू करण्यासाठी सोलापूर विकास मंच गेल्या 4.5 वर्षांपासून प्रयत्न करत आहे. या मंचने प्रशासनावर सातत्यपूर्ण दबाव आणत सोलापूरच्या नागरिकांसाठी हा विषय प्राधान्याने पुढे नेला. होटगी रोड विमानतळाच्या विकासासाठी आणि मुंबईसह देशातील प्रमुख शहरांशी सोलापूरला जोडण्यासाठी त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. सध्या फ्लाय 91 या विमान कंपनीसाठी सोलापूर मुंबई मार्गासाठी स्लॉट निश्चित झाला असला तरी विमानसेवा तात्काळ सुरू न झाल्यास हा स्लॉट इतर कंपन्यांना दिला जाऊ शकतो. ही स्थिती टाळण्यासाठी प्रशासनाने त्वरित पावले उचलून नागरी विमानसेवा सुरू करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू झाल्यास व्यावसायिक, विद्यार्थी तसेच प्रवाशांना मोठा दिलासा मिळेल. सोलापूरच्या औद्योगिक विकासालाही चालना मिळेल. त्यामुळे सोलापूरवासियांनी या विमानसेवेची प्रतीक्षा अधिक उत्सुकतेने सुरू ठेवली आहे.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.